गेला मंगळवार, आला बुधवार, एक गावे आम्ही विठोबाचे नाम आणि कापे काम. गुरुवार आला गजानन महाराजांचा, काय म्हणतात? या गुरुरायाचे माया माऊलीचे ऐकावी थोरवी, सुक्या झाडाला गजाननाला फोडली पालवी, सुक्या झाडाला गजाननाला फोडली पालवी. कधी म्हणतात? गुरुवार आला की गुरुवार गेला, आला शुक्रवार. शुक्रवार कोणाचा आहे तुमच्याकडे?
संतोषी माता.
संतोषी माताचा आहे काय? सर्वीकडे हाच आहे वाटते. जय जय संतोषी माता जय जय मा, जय जय संतोषी माता जय जय मा, जय जय संतोषी माता जय जय मा. गेला शुक्रवार, शनिवार आला शनिवार. जाऊ द्या जाऊ द्या, वेळ कमी आहे नाही काय? हा शुक्रवार गेला, शनिवार आला. शनिवारी काय म्हणतात? हे दुःख भजन मारुती नंदन, सुनला मेरी पुकार, पवन सुत बिनती वारंवार. शनिवार गेला. शनिवारी उपवास धरतात ना पुरुष मंडळ, धरतात ना? शनिवारीच का धरतात बरं? असं म्हणतात की, असं मी ऐकलं नाही तोंडातून की बजरंग बलीचा कोणता वार येतो तर मंगळवार येते असं म्हणतात काही लोक. पण शनिवारी आपला भाव आहे. असो, शनिवार गेला, आला रविवार. रविवार आला रविवार. वाघा जो वाघा वाघा सो वाघा प्रेम नगरवारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी. वार बदलला की भक्ती खरं आहे ना हे मागच्या, खरं आहे ना हे? हो हो म्हणतात महाराज, खरंच आहे.
राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आपले संत होऊन गेले. तुकडोजी महाराज म्हणतात, ही का भक्ती खरी फळते म्हणा बाहेरी, ही का भक्ती खरी फळते म्हणा बाहेरी, देह देवा पुढे लक्ष डोळ्याकडे. चपला बरोबर काढल्या ना, इथं चोरी जातात बरं. काही काही लोक फार हुशार असतात महाराज. हा, पंढरपूरला वारकरी जातात, फार हुशार असतात. हा, वारकऱ्याचा मस्त गंध गिंध फेटा गीता, हा नट्टा तट्टा करून धोतर शर्ट जातात वारी वारीला जातात आणि काय करतात, कोणाच्या चपला चोरतात, हा कोणाचे पाकिट चोरतात. लोक काय म्हणतात, वारकरी काय झाले, काय झाले, हे म्हणतात चोर झाले. सांगा आता वारकरी चोर आहे काय? सांगा बाबा, वारकरी चोर आहेत काय?
नाही.
कोणाच्या आहे तुम्ही झाली होती आपली वेळ.
हम्म.
वारकरी चोर नाही, चोर वारकरी झाले, वारकरी. हा बरोबर आहे ना? म्हणून कोणत्याही, आता मी माफी मागून बोलतो, कोणत्याही महाराजांचं दर्शन घेताना त्या ठिकाणी तो दोन तास कीर्तन करते तर करते, परंतु बावीस तास काय करते याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे,
हम्म.
नाही का? हा, बावीस तास तो कोणती साधना करते, नाही का? लक्ष दिलं पाहिजे ना. म्हणून सांगेल तुम्हाला महाराज, दादा, आमच्या महाराज मंडळींनी सुद्धा विचार केला पाहिजे. हे जन आहे ना जन, हे डोक्यावरही घेते, पण हे तुम्ही म्हणता पायाखाली तुडवणार कोण आहे? जन आहे जन. हा, म्हणून सावध राहायला पाहिजे, नाही का? तुम्ही आम्हाला मुलासारखं सात दिवस वागवता, नाही का? प्रेम देता त्या ठिकाणी. तुमचा मुलगा जरी म्हणत असेल आई मला भूक लागली, तरी तुम्ही काय म्हणता, नाही रे थांब जरा, महाराजांचं होऊ दे, नंतर तुला काय त्या ठिकाणी हा जीव घालतो. एवढं प्रेम तुम्ही आम्हाला त्या ठिकाणी देता. हा म्हणतात ना ते फार सुंदर या ठिकाणी कोणी लिहिलं माहित नाही. किती गाऊ मी तुमचं गुण, किती तुझ माझ्यावर ऋण, किती गाऊ मी तुझं गुण, किती तुझ माझ्यावर ऋण, आम्ही कथाकार तुमचे उपकार, आम्ही कथाकार तुमचे उपकार, कसं मी फेडावं. माझ्या कातडाचा जोडा शिवावा वाटे मला, तुमच्या पायात घालावा. किती उपकार आहे तुमच्या आमच्या. पण खरं सांगू, आता तुम्ही लय चढले झाडावर, नाही का? पण एक सांगतो, आम्ही कुणाचे खातो, श्रीराम आम्हाला देतो, श्रीराम आम्हाला देतो, नाही का? तुम्हालाही देणारा कोण आहे? देवच आहे ना. आणि त्यानं जर पाणी पाडलं नाही तर मग काय होईल? तुम्हालाही देणारा तोच आहे, आम्हाला देणारे तुम्ही आहे, नाही का? असो, निष्ठा या ठिकाणी मी तुम्हाला सांगत होतो. हा, निष्ठा, निष्ठावंत भाव भक्तांचा स्वधर्म. विठ्ठल विठ्ठल पुंडलिक वरदा विठ्ठल ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. प्रत्येक संतांचं तुम्ही त्या ठिकाणी उदाहरण घ्या, निष्ठेशिवाय पर्याय नाही. हा, भगवंतावरती काय असला असला पाहिजे? भाव असला पाहिजे, भाव. हा, कारण भावाशिवाय भगवंताची प्राप्ती होऊ शकत नाही.
नाही.
हा, सामान्य तुम्हाला तुरीला काय पाहिजे? चला, काय पाहिजे तुरीला? बोला ना.
भाव पाहिजे.
हा, झोपाईवर राहिल्या का तुम्हाला? हा, तुरीला काय पाहिजे? भाव पाहिजे. हा, कापसाला काय पाहिजे?
हो.
कापसाला काय पाहिजे? भाव. भाव पाहिजेत नाही का? जोरात म्हणा, कापसाला काय पाहिजे? मग तुमच्या तुरीला भाव पाहिजे, तुमच्या कापसाला भाव पाहिजे, तर भगवान परमात्मा त्याला भाव नाही पाहिजे का?
हो.
त्यालाही सुद्धा तुमचा काय पाहिजे? भावच पाहिजे. हा, तो भावाशिवाय आकडला जात नाही.
नाही.
थोर प्रेमाचा भुकेला, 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 हाती दुष्काळ तयाला. कशाचा भुकेला आहे? फक्त तुमच्या प्रेमाचा भुकेला देव आहे, इतर त्याला काही पाहिजे नाही. फक्त तुमचा काय असला पाहिजे? भगवंतावरती विश्वास असला पाहिजे.
भाव विश्वास असला पाहिजे.
विश्वास, हा, विश्वास होतो करी स्वामीवरी सत्ता. हा, भगवंतावरती काय असला पाहिजे? विश्वास असला पाहिजे. विश्वास. हा, एक उदाहरण देतो, भजन करा. विठ्ठल विठ्ठल. म्हणतात उदाहरण देतो भजन करा. हे काय उदाहरण देतो भजन करा, हे काय? काहीतरी ऐकण्याच्या अगोदर काहीतरी करून घेतलं पाहिजे, नाही काय? म्हणून भजन करा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. कलियुगातली घडलेली नुकतीच घटना आहे, ऐका. एक मुंबईचे फार मोठे त्या ठिकाणी डॉक्टर होते. कोण? नीतू मांडके साहेब. हा, फार मोठे त्या ठिकाणी डॉक्टर होते नीतू मांडके साहेब. मग बाळासाहेब ठाकरे यांच्या हृदयावरती ज्यांनी यशस्वी प्रमाणे शस्त्रक्रिया करावी असे असणारे ते नीतू मांडके साहेब. अनेकांचे त्या ठिकाणी त्यांनी ऑपरेशन केले, यशस्वी प्रमाणे पार पाडले. मग दिल्ली सरकारने त्या ठिकाणी त्यांना पुरस्कार देण्याचं ठरवलं, पुरस्कार देण्याचं ठरवलं. मग पुरस्कार घेण्यासाठी कसं जावं? नीतू मांडके साहेबांनी विचार केला. ऐका, नीतू मांडके साहेब असे होते, हा, देवावरती त्यांचा विश्वास.
ऐकताना तुम्ही, देवावरती त्यांचा विश्वास नव्हता, परंतु कर्मावरती त्यांचा विश्वास होता. हा. दिल्ली सरकारने त्या ठिकाणी हा सत्कार करण्याचं ठरवलं. नीतू मांडके साहेब जात आहे, विमानाने प्रवास चालू आहे नीतू मांडके साहेबांचा. आहे का? विमानाने प्रवास चालू आहे, चालू आहे प्रवास. नीतू मांडके साहेबांचा देवावर विश्वास नव्हता आहे का? विमानाने प्रवास चालू असताना त्या ठिकाणी विमानामध्ये काहीतरी गडबड झाली आणि विमान मंदातच काय झालं, लँडिंग झालं.
लँडिंग करावं लागतं.
कारण काय, तर देवावरती काय नव्हता विश्वास नाही. मंदातच त्या ठिकाणी विमान लँडिंग झालं. नीतू मांडके साहेब म्हणजे काही सामान्य व्यक्तिमत्व नव्हतं, धनाढ्य व्यक्तिमत्व त्या ठिकाणी नीतू मांडके साहेब. हा, मग काय करावं, ताबडतोब गाडी बोलावली महाराज आणि दिल्लीच्या दिशेने प्रवास चालू आहे, दिल्लीच्या दिशेने प्रवास चालू आहे. हा, प्रवास चालू असताना शंभर दीडशे किलोमीटर वरती त्या ठिकाणी दिल्ली आलेली आहे. धोधो असा पाऊस चालू झाला, धोधो असा पाऊस चालू झाला. नंतर एक अरुंद असा पूल आला आणि पुलावरतून पाणी जात आहे. हा, नीतू मांडके साहेबांना वाटलं आता पुलावरून गाडी जाणार नाही, म्हणून दुसऱ्या रस्त्याने त्या ठिकाणी गाडी त्या ठिकाणी वळवली. दुसऱ्या रस्त्याने प्रवास चालू आहे, प्रवास चालू आहे. पाच दहा पंधरा किलोमीटर वरती त्या ठिकाणी हा प्रवास चालू आहे, प्रवास चालू आहे. बघता बघता त्या ठिकाणी ऐंशी किलोमीटर वरती नीतू मांडके साहेब पोहोचले. नीतू मांडके साहेब यांना कळालं की आपण काय करत आहे, चुकीच्या दिशेने वाटचाल करत आहे. म्हणून जो दिल्ली त्या ठिकाणी सत्कार आपला ठरवण्यात आला होता तो आपल्या हाती लागणार नाही. कारण काय, तर देवावरती काय नव्हता, विश्वास नव्हता. हा, म्हणून नीतू मांडके साहेबांना वाटलं आता सत्कार आपल्या हाती लागणार नाही, काय करावं, मग कुठंतरी आता आश्रयाला आपण गेलो पाहिजे, नाही का, आश्रयाला आपण गेलो पाहिजे. म्हणून रोडच्या कडेला एक झोपडी होती. झोपडी आहे का, ऐकताना तुम्ही, रोडच्या कडेला एक झोपडी होती, झोपडी. नीतू मांडके साहेबांना वाटलं आता इतर ठिकाणी गेल्यापेक्षा या झोपडीमध्ये काय आपण जाऊ आणि काय करू, थोडा आराम करूया. नीतू मांडके साहेब त्या झोपडीजवळ जातात, पाहतात तर त्या झोपडीमध्ये एक विधवा स्त्री आहे. कोण आहे? एक विधवा स्त्री आहे आणि ते एका पाळण्यात झोका देत आहे, झोका, आणि करत भजन करताय भगवंताचं. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
दे. भजन करीत आहे. नीतू मांडके साहेबांना देवावर विश्वास नव्हता, पण आता करावं काय, जावं तर कुठं लागते, झोपडीचाच आराम करायला. मग नीतू मांडके साहेबांनी झोपडी वाजवली. नीतू मांडके साहेब आतमध्ये बसले. हा, त्या स्त्रीने विचारलं नाही कोण आहे काय आहे, काही विचारलं नाही. बाबा आले ना, या चहा पाणी. तुमच्या घरामध्ये सुद्धा तसंच करतात ना, कोणी आल्यानंतर असं विचारतात का एकदम कोण आहे कुठं आहे काय, नाही विचारत, अगोदर बसवतात नाही का. मग ती स्त्री म्हणते घ्या बाबा पाणी प्या. हा, पाणी दिलं नीतू मांडके साहेबांना. हा, थांबा दोन मिनिटं मी चहा करते. चहा करण्यासाठी गेली तरी तिचं नामस्मरण चालूच होतं महाराज, नामस्मरण चालूच होतं. गोविंद मेरो है गोपाल मेरो है, गोविंद मेरो है गोपाल मेरो है, श्री बांके बिहारी नंदलाल मेरो है, गोविंद मेरो है गोपाल मेरो है. भजन चालू आहे तिचं, भजन चालू आहे. बघता बघता दोन मिनिट, चार मिनिट, पाच मिनिट, हा बघता बघता दहा मिनिट भजन झालं महाराज तिथं. चहा चहा काय झाला, गंजाच्या बाहेर उतू गेला. मग परत आली ती स्त्री, साहेब थांबा थोडं दोन मिनिट थांबा, परत मी जाते आणि तुम्हाला काय करते, चहा करून आणते चहा. नीतू मांडके साहेब म्हटले, अगं बाई, अगं ताई, मी तुझा चहा पितो, पण मला अगोदर काय कर, दोन प्रश्नाचे तू त्या ठिकाणी उत्तर दे. स्त्री मनातल्या मनात म्हणते, मी एक विधवा स्त्री आहे, तुम्हाला एवढ्या रात्री बेरात्री मी घरामध्ये घेतलं. मनामध्ये म्हटली बरं, हा या बेरात्री मी तुम्हाला या झोपडीमध्ये आमच्या घेतलं, तर तुम्ही मला प्रश्न विचारता. नीतू मांडके साहेब म्हटले, मी तुझा चहा घेतो, पण मला दोन प्रश्नाचं काय दे, उत्तर दे. विचारा म्हटले, गरीब होती बिचारी, विचारा म्हटले साहेब. नीतू मांडके साहेब म्हटले, अगं तुझ्या झोक्यामध्ये त्या ठिकाणी ते पाळणा हलवत आहे, हा त्याच्यामध्ये ती मूर्ती आहे ती कशाची आहे ग? काय म्हटली ती स्त्री, ती म्हटली तो माझा भगवान परमात्मा आहे. काय म्हटली? माझा भगवान परमात्मा आहे. पहिला प्रश्न झाला. दुसरा प्रश्न त्या ठिकाणी नीतू मांडके साहेबांनी विचारला, मग कशासाठी तू या भगवंताची त्या ठिकाणी एवढी सेवा करत, एवढं भजन करत? त्यावेळेस ती स्त्री म्हटली, महाराज बघा, स्त्री म्हटली, साहेब तुम्हाला मी दिसली, हा माझा भगवान परमात्मा दिसला, मी झोका देताना दिसली, पण साहेब त्या बेडवरती त्या ठिकाणी पाच वर्षाचं माझं मूल पडलेलं आहे, हा, आणि त्याचं हृदय त्या ठिकाणी खराब आहे, त्याचं हृदय त्या ठिकाणी खराब आहे. म्हणतात साहेब की कोणीतरी त्या ठिकाणी मुंबईला फार मोठा डॉक्टर आहे, हा, त्याचं नाव नीतू मांडके आहे, कोणीतरी येईल आणि मला त्या ठिकाणी घेऊन जाईल, मला त्या ठिकाणी घेऊन जाईल. नीतू मांडके साहेबांच्या डोळ्यातून अश्रू आले. मला नीतू मांडके साहेब म्हटले, अगं ताई, ज्या नीतू मांडकेकडे कोट्याधीश लोक जातात, ज्या नीतू मांडकेसाठी महिना महिना दीड दीड महिना लोक वेटिंगवर असतात, आज भगवंतावरती तुझा तुझा विश्वास पाहून नीतू मांडके स्वतः या ठिकाणी आला. स्वतः काय कारण आहे याला? भगवंतावरती असणारा भाव तो इतर तुमच्या कशाला भुकेला नाही. हा, थोर प्रेमाचा भुकेला. हा, म्हणतात ना, भाव का भूका मैं तो ओ, भाव का भूका मैं तो भाव ही एक सार है, भाव से मुझको भजे तो भव से बेड़ा पार है. भाव का भूका मैं तो, भावाने जर तुम्ही त्याला काही दिलं, हा, माऊली म्हणतात, पत्र पुष्पा फलम तोयं यो मे भक्त्या प्रयच्छति तदं भक्तु प्रयुतं अस्नामि प्रयतात्मना. काय? पत्रम पुष्पम फलम तोयम याचा तो भुकेला नाही, फक्त कशाचा भुकेला आहे? भावाचा भुकेला, भावाचा. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की तुम्हाला जर भक्त व्हायचं असेल ना तर कसं व्हा, तर अभंगाच्या पहिल्या चरणात महाराज सांगतात,
निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म, निष्ठावंत भक्ताचा स्वधर्म, निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म, निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म.
जय हो. जय हो.
निर्धार.